लोखंडी रॉड,लाकडी दांडके आणि चाकूच्या साहाय्याने हल्ला, तिघेही गंभीर जखमी. मिरज तालुक्यातील मांडवनगर येथे पाणी पिण्यासाठी क्रीडांगणाकडे जाणाऱ्या तिघांवर 6 संशयितांनी लोखंडी रॉड,लाकडी दांडके आणि चाकूच्या साहाय्याने हल्ला केला.
यामध्ये तिघेही गंभीर जखमी झाले आहेत. ही घटना रविवारी सायंकाळी 7च्या सुमारास माधवनगर परिसरातील रविवार पेठेतील जिल्हा परिषद शाळेच्या आवारात घडली. यामध्ये प्रणव महेश माने, वय वर्ष 14, राहणार रविवार पेठ, चांदणी चौक, माधवनगर आणि त्यांचे मित्र शशिकांत कसबे, विश्वजित लोंढे असे तिघे गंभीर जखमी झाले आहेत. घटनेची हकीकत अशी की फिर्यादी प्रणव माने हा मित्रांसह जिल्हा परिषद क्रीडांगणावर थांबला होता. तहान लागल्याने तो पाणी पिण्यासाठी निघाला होता. त्यावेळी बेकायदा जमाव जमून संशयित ओमकार गोसावी, कृष्णा गोसावी, मनोज घाटगे, उदय गोसावी, पूर्ण नाव माहीत नाही, राहणार सर्व रविवार पेठ, माधवनगर यांच्यासह दोघे अनोळखी तिथे आले. त्यांनी अचानक तिघांना लोखंडी रॉड आणि लाकडी दांडक्याने तसेच लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण केली. त्याचप्रमाणे चाकूने देखील त्यांच्यावर हल्ला केला. यानंतर संशयित तेथून पसार झाले. जखमी तिघांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून पोलिसांनी संशयितांवर सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.